साखर कारखान्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत दर जाहीर करावेत, असे आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यातील 36 साखर कारखान्यांनी दर जाहीर न करताच गाळप हंगाम सुरू केला असून सर्व कारखान्यांनी 30 नोव्हेंबरपर्यंत ऊस दर जाहीर करणे आणि ऊस उत्पादक शेतकऱ्यांची मागील देणी तात्काळ अदा करणे आवश्यक आहे, अशा सूचना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिल्या. जिल्हाधिकारी कार्यालयात 14 नोव्हेंबर रोजी आयोजित बैठकीत जिल्ह्यातील 36 पैकी केवळ 16 साखर कारखान्यांचे प्रतिनिधीच उपस्थित होते. उपस्थित कारखान्यांना तातडीने दर जाहीर करण्याचे आदेश देण्यात आले. त्यानंतर सोमवारी पुन्हा एकदा बैठक घेण्यात आली. या बैठकीस खालील साखर कारखान्याचे प्रतिनिधी हजर होते. भीमा सहकारी साखर कारखाना टाकळी तालुका मोहोळ, लोकनेते बाबुराव पाटील ॲग्रो इंडस्ट्रीज अनगर तालुका मोहोळ, ओंकार कॉर्पोरेशन विठ्ठल कॉर्पोरेशन म्हैसगाव तालुका माढा, जकराया शुगर वटवट तालुका मोहोळ, जयहिंद शुगर आपगाव तालुका दक्षिण सोलापूर, VP sugars Ladwal तालुका अक्कलकोट, चांदापुरी शुगर्स तालुका माळशिरस, Omkar sugar Bhairavnath sugar works Lavangi तालुका मंगळवेढा, आष्टी शुगर आष्टी तालुका मोहोळ, सीताराम महाराज शुगर खर्डी तालुका पंढरपूर, भैरवनाथ शुगर वर्क्स आळेगाव तालुका माढा आणि Babanraoji Shinde sugar and allied industries Turkpimpri तालुका बार्शी. जिल्हाधिकारी आशीर्वाद यांनी स्पष्ट केले की शेतकऱ्यांच्या हितासाठी दर जाहीर करणे व उर्वरित देणी देणे अनिवार्य आहे, अन्यथा प्रशासनाकडून आवश्यक ती कारवाई करण्यात येईल.